मी अशोक शंकरराव वायवळ, पुरोगामी पत्रकार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष, राहणार पंचशील नगर, परभणी. खानापूर फाट्यावर PWDचे विश्रामगृह आहे. त्या PWDच्या विश्रामगृहाला कंपाऊंड वॉल, ज्योते, शिशी नाली, रोड, पाण्याची टाकी, गार्डन या सर्व काही कामासाठी 2,17,69,600 रुपये निधी उपलब्ध करून दिला शासनाने आणि तो निधी त्या कामाला न लावता त्यांनी तो निधी सर्वांनी मिळून वाटून खाल्ला असं माझ्या लक्षामध्ये आल्यामुळे मी त्या कामाचे फोटो वगैरे काढून त्याची तक्रार तयार करून शिनी मी बरेच बाऱ्या त्यांना अभियंत्याला भेटलो. अभियंत्यानं सुद्धा मला उडवाउडीचे उत्तर दिले आणि कोणत्याही प्रकारचं त्याने मला काही माहिती देण्याचा त्याचा मानस नव्हता. परंतु मी एस्टिमेटची कॉपी मागून एस्टिमेटच्या कॉपीच्या आधारे मी तक्रार तयार केली. तक्रार तयार करून आज मी मुख्य अभियंता यांच्या दालनामध्ये उपोषणाला न्याय मागणीसाठी बसलेला आहोत.